हॅलो, राम राम. मी शिंदे शंकर गोविंदराव बोलतो की <clears throat> माझं शंकरजी शिंदे शिराढोणकर हे चॅनल आहे आणि तुम्ही त्या चॅनल तुम्ही पाहत असाल आणि मला एक छंद आहे, त्यामुळे ते तुम्ही पहा आणि त्याला प्रत्येकानं नवीन असलेल्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करीत जा. सांगायचं कारण म्हणजे मी आत्ता आपणास <clears throat> एक 4 ते 5 दिवसात अति थंडी सुरू झालेली आहे. त्या थंडीमुळे वृद्ध माझे पेन्शनर 50पेक्षा जास्त असलेले वय, लहान बालक या सर्वांनी थंडीच्या लाटेपासून अगदी सुरक्षित राहणे. याचं कारण मी सांगतो की तुम्हाला सांगतो, मी दुपारपर्यंत माझी थंडी गेली नाही. दुपारी मी स्नान केलं. स्नान <clears throat> करून लुंगीवर एक पाऊण तास इकडं तिकडं फिरत देवपूजा उदबत्ती वगैरे हे ते एक अर्धा पाऊण तास गेला. मित्रो, खरं काय सांगायचे, ते कशी थंडी झोपली, मला एवढं थंडी वाजू लागली नंतर तर माझी थंडीच जाईना गेली. मी पूर्ण मग कपडे लेवून हे करून बाजूला मी 1-2 तास आराम केलो, चांगले मोठे ब्लँकेट हे ते घेऊन, तर बरं वाटलं. त्याकरता मी सांगतो, सर्व लेकराला, लहान मुलांना अगदी सुरक्षित सल्ला प्रत्येकाला माहीत असते, पण देणं बी गरजेचं आहे, आठवण करून देणंही गरजेचं आहे. म्हणून मार्केटमध्ये आलेले किंवा आपले जुने असलेले, खेड्यामध्ये काही शेकोट्या लावणे, शहरमध्ये हीटर लावतात, हे एक बिलकुल वापरणे, त्याच्याबद्दल हयगय करू नये. आणि वृद्ध माणसाने घोंगडी, सुटर, मफलर कानाला बांधून अगदी अगदी व्यवस्थितशीर राहणे. कृपया हे सांगण्याचं कारण म्हणजे आपल्या वृद्ध जेवढे वृद्ध आहेत, आता माझंसुद्धा 70 चालू आहे, मी सुद्धा एवढं जपून राहतो. मुलं सांगतात, एक छंद म्हणून हे मी एक यूट्यूब चालवतो, तर तुम्ही याच्यानुसार प्रत्येकानं काळजी घ्या. जमल त्यांनी आपला आहार, ड्रायफ्रूट काय जमल त्याने, नॉनव्हेजवाले नॉनव्हेज, हे आपल्या परीनं थोडं भाव थंडीचं जास्ती हे होत नाही, पचत नाही, त्याच्या प्राण खाऊन अगदी गरम राहा, शेकोट्या करा. रानात गेलं तर अगदी वेळेच्या आत दिवस असताना घरी या, गुरंढोरं गरम बांधा आणि तुम्ही पण लवकर जेवून लवकर आपल्या आपल्या झोपडीमध्ये स्लॅबचा असो, खापराचा असो, तणशीचा असो, गरम अगदी आनंदानं झोपा.
याकरता मी पुन्हा पुन्हा सांगतो मित्र हो, थंडीपासून कंप्लीट सावध राहा, बिलकुल सावध राहा. उन्हाळा सहन करण्याकरता झाडे असतात, फॅन असतात, हे वेगळं, पण हे सहन करण्याकरता शेकोट्या वगैरे लावून, शेकोटी लावलं तरी बाहेर बसावं लागते, त्याकरता थोडीफार शेकोटी लावणे आणि गरम हे करणे, त्याकरता दवाखाना न घालणे. दवाखाना हे अतिशय अतिशय भूत आहे, अतिशय भूत आहे आणि सगळे लोक दवाखान्यातले अति राक्षस आहेत. याच्यापासून आपले गरीब लोक, श्रीमंत लोक, प्रामाणिक लोक, विद्वान लोक यांनी सर्वांनी त्याच्यापासून सावध करून सर्वात श्रेष्ठ संपत्ती म्हणलं तर शरीर आहे, नंतर दुसऱ्या नंबरला शिक्षण आहे, तिसऱ्या नंबरला आईबाप जपणे हे आहे. हे तर संस्कार झाला. तर तुम्हाला तीनदा तीनदा सांगतो की मी प्रत्येकाने विनंती करून सांगतो की थंडीपासून बचाव करा, आनंदात राहा, गरम राहा, खा पिया आणि व्यवस्थितशीर राहा, एवढं बोलतो. आणि रामराम. याला मात्र सबस्क्रायबर करा, लाईक करा, विसरू नका. हे एक आनंद मोठा आहे. बस. राम.